रामकृष्ण हरी मंडळी गोडवा हरी नामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेलायकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल धन्यवाद ഭ മന്ദിരത്തമസ്കാരോ മിര വി നമസ്കാരമേവ ഹട്ട ധരും ബസിലേ ഖാദേ വി നൈവേദ്യാദേ വി भक्त तो मंदिरात आला विठूला नमस्कार केला नाम देवा हट्ट धरून बसला नैवेद्य खा देवा बोले विठला नैवेद्य खा देवा बोले विठ्ठला नैवेद्य खा देवा बोले विठ्ठला मंदिरी आज तुझ्यासाठी आलो मी भोजन घेऊनी ताट मज घरी न्यायाचे आता तू घ्यावे खाऊनी मंदिरी आज तुझ्या साठी आलो मी भोजन घेऊनी ताट मज घरी न्यायाचे आता तू घ्यावे खाऊनी येणा मज उशीर हा झाला നൈവേഖല നിവേദ്യാ ബോല വി മന്ദിരത്ത് ആ വിമസ്കാരമേ ഹട്ട ധരണ ബസിലേ ഖാദേ വിവേദ്യാദേ दामाजी पिता आज माझा कामाशी बाजारी गेला तुला हे भोजन दावे मी विठ्ठला योग साला दामजी पिता आज माझा कामाशी बाजारी गेला तुला हे भोजन दावे मी विठ्ठला योगसाला बसावे आता भोजनाला නவேදකාਦவா ਬോਲਵထလလ නவேදකාਦவா ਬോਲਵထလလ ਬक्ਤਤੋਮੰਦਰਤာਲ விਿထੁਲਾ ਨမਸਕਰਕලා ਨਮਦੇਵਹਤधਰ ਨවਸලා නவேදකාਦவா ਬോਲਵተလလ නवेදකාਦவா ਬਲਵထလလ जेवला नाही तरी देवा घरी मी कैसा जाऊ रे अंत हा लहान भक्ताचा नको भगवंता पाहु रे जेवला नाही तरी देवा घरी मी कैसा जाऊ रे अंत हा लहान भक्ताचा नको भगवंता पाहु रे जमुनी <जँणी> घ्यावे पामराला නெவேது காதவா போலைவீටலாලා නெவேது காதேவா போலைவீටலாலாாபक्த்தத்தோமந்திராட்ட ஆලා விထூலா நமஸ்कारகேලා நாமதேவ حتىத்ததருணபசுலாம் නெவேද காதேவா போலைவீட்டலாලානவேද காதவா போலைவீටலாලාா भक्ती ती पाहुनी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला घडावा चमत्कार ऐसा नाम्याचा ग्रहण केला भक्ती ती पाहुनी नाम्याची प्रसन्न पांडुरंग झाला घडावा चमत्कार ऐसा नाम्याचा ग्रहण केला നമസ്കാര ബസിലേലി നിവേദ बोले विठला नैवेद्य देवा बोले विठला धन्यवाद